दिवसभर फिरून फिरून आपण प्रचंड थकलेलो असतो, तेव्हा आपल्याला खूप भूक लागते. भूक लागल्यावर आपण चटपटीत काहीतरी शोधत असतो, तेव्हा आपल्याला पाहिजे असते कचोरी, समोसा आणि बरंच काही. तेव्हा माझी नजर गेली सरळ या हांडगे मामाच्या हॉटेलवर. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्याकडे काय काय भेटते. तर चला. तर मामा नमस्कार, मी Shubhangi Ursal. तर मामा इथे काय काय मिळते?
कचोरी, समोसा, गोटा भजे, मिरची भजे, मुंगवडा, भेळ, पाणीपुरी, दही फुगे.
तर हा आहे हांडगे मामाचा नातू. तर हाच असतो बैलगाडीवर, हाच सर्व करतो. तर आपण त्याला एकदा प- काही प्रश्न विचारू. बंटी, आज मला काय खायला भेटणार आहे?
कचोरी.
कचोरी. हांडगे मामाची स्पेशल गरमागरम कचोरी. आता मी टेस्ट करून बघते. वा, एकदम भारी, खूप छान टेस्ट आहे, खूप भारी. तर तुम्ही नक्की टेस्ट घ्यायला इथे या आणि अशीच माहिती जाणून घेण्यासाठी shubhursal चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की लाईक करा. पर्यंत मी या कचोरीचा स्वाद घेते. एकोणीसशे बहात्तर पासून मामांची हॉटेल आहे. जयस्तंभ चौकात ती अगोदर होती एकोणीसशे बहात्तरमध्ये आणि ती आता त्यांनी मागच्या वर्षी तिथे शिफ्ट केली. आणि अ, त्यांची मराठमोळ च- चुलीवरचं जेवण, आपण जय गजानन अ, चुलीवरचं जेवण जिथं आपण व्हिडिओ काढलेला आहे ती हॉटेलसुद्धा हांडगे मामांची आहे. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. अ, आम्ही बी सी पार्टीला सुद्धा तिथे गेलेलो होतो. तर व्हिडिओ अजूनही ब नसेल बघितला तर तो नक्की बघा. आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्ही चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करणार तेव्हा तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळतील, मी कोणकोणते टाकलेले कोणकोणते नाही. तर सोबतच अ, अशा विविध प्र ठिकाणचे व्हिडिओ मी तू घेऊन येते तुमच्यासाठी आणि अ, वि- नवीन नवीन व्लॉग, नवीन नवीन व्हिडिओज त्यामध्ये असतात. तर.
तयार आहे गरमागरम मुगवडे. आजी, आम्ही मराठमोळं चुलीवरचे जेवण तिथे गेलो होतो बरं का, त्या हॉटेलवर, आणि बाबांनी आमच्याशी खूप छान गप्पा मारल्या, मामींनी खूप छान गप्पा मारल्या, दोघी मामींनी, तुमच्या सुनांनी सुद्धा.
हो हां हो.
तर बा आजी, तुम्ही खूप सपोर्ट केलेला आहे बाबांना, त्यामुळे एवढं मोठं उभं राहिलं.
हो.
तर सुरुवात कशी होती तुमची?
सुरुवात त्यांनी पहिले हमाली केली आणि हमाली ज जास्त थकल्यावर मग ते त्यांनी ते भाता आणला होता, त्याच्यावर कणसं भाजले काही दिवस.
हां. हम्म, हम्म.
मग जालन्याला जाऊन त्यांनी ते टरबुजं खरबुजं आणले, ते विकले.
हां.
मग ते नाही जमलं तर मग हा धंदा चालू केला.
हो का?
हो.
आणि यामध्ये यामध्ये खूप प्रगती भेटली.
हो, यामध्ये चांगलं भेटलं. हो.
एकोणीसशे बहात्तर मध्ये तुम्ही हे ज- चालू केलेलं ना काम, आणि तेव्हापासून कंटिन्यू आतापर्यंत चालूच आहे.
हो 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 हो. चालूच आहे. हो हो.
हां. आजी, तुम्ही एवढ्या कष्टानं उभं राहिलेले आहे, बाबा सुद्धा, तर आजच्या नवी पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
आता न आम्ही केले पहिल्याने कष्ट, पण आता नवीन पिढीने बी असेच कष्ट करावा आणि चांगलं पुढं जावा.
हम्म.
माझी पोरं दोन्ही बी मेहनती येतं, मेहनतीने कामं करतात.
हो हो हो.
हो.
तर अशा आहेत आपल्या हांडगे मामी. आपण मामांना तर त्या दिवशी भेटलोच, आणि अशी आहे त्यांच्या हॉटेल ही भेळगाडी सुद्धा. तर तुम्ही इथे नक्की या. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. सकाळी केव्हापासून गाडी चालू होते?
सकाळी आठ वाजल्यापासून चालू होती.
हो का? आणि किती वाजेपर्यंत?
हां, संध्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, पाच सहा वाजता समजा माल संपला का बंद करतो मग.
हां. हम्म, हम्म. तुम्ही दिवसभर मग माल करत राहतात का घरात गरम गरम?
हां हां, कचोऱ्या करून देतो गरम गरम, समोसे, कचोरी.
हो का? हम्म, हम्म. तुम्ही काय करता?
आम्ही पण तेच करतो.
म्हणजे हांडगे मामांचा पूर्ण परिवार यामध्ये व्यस्त राहतो दिवसभर, तिकडे असो किंवा इकडे. आणि अ, कचोऱ्या गरम गरम देतात दिवसभर. फक्त कचोऱ्याच गरम गरम भेटतात की इतर पदार्थ सुद्धा गरम भेटतात?
समोसा आणि कचोरी दोन्ही पण, समोसा आणि कचोरी दोन्ही पण गरम गरम भेटतात.
हो का? दिवसभर आणि संध्याकाळी पाच वाजे लोक. तर मंडळी इथे नक्की या. तर आपल्यासोबत हांडगे मामाचे कस्टमर आहेत, त्यांच्याकडून आपण एकदा फीडबॅक घेऊ की इथली पाणीपुरी आणि इथले सगळे पदार्थ कसे असतात.
नमस्कार. एक सर्वोत्कृष्ट पाणीपुरी म्हणजे हांडगे मामा यांची. आम्हाला लहानपणापासून सवय पाणीपुरीची लागली असेल तर फक्त हांडगे मामा यांच्या भेळगाडीवरूनच. भेळ काय असती, कचोरी काय असती, समोसा काय असतो, याची चव ही फक्त हांडगे मामा यांच्या गाडीवरच मिळू शकते.
आता आपण खाणार आहोत पाणीपुरी, तेज पाणीपुरी. तेज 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 सुपर. बऱ्याच ठिकाणी पाणीपुरी खाते पण ही टेस्ट कुठेच मिळत नाही. ही टेस्ट फक्त इथे हांडगे मामाच्या इथे. खूप छान टेस्ट आहे. दहीपुरी असो, कचोरी असो, समोसे असो, मूगवडे असो, काहीही खूप छान टेस्ट आहे सगळ्या पदार्थांची. आज मला कळालं आहे की हांडगे मामाचं इतकं नाव पूर्ण चिखलीत प्रसिद्ध का आहे, तर ते या फक्त टेस्टसाठी. एक वेळ इथे नक्की भेट द्या आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि इथला ॲड्रेस आहे खामगाव चौफुली पंचमुखी महादेवा मंदिराशेजारीच, चिखली खामगाव रोडवरच, जिल्हा बुलढाणा. तर एन्जॉय करा. मी आता माझी पाणीपुरी खाते.